अमळनेरना सभासाठी येल बठ्ठा म्हणा, बहीण भाऊ आणि आत्या, बरोबर ना? एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आत्या आहेत. अरे डॉक्टर, काय टेन्शन नाही आता. एक डॉक्टर इकडे प्रचाराला आलेला आहे दुसऱ्या डॉक्टरासाठी. आणि डॉक्टर राजकारणामध्ये आल्यानंतर जशी शस्त्रक्रिया हॉस्पिटलमध्ये करतो ना, त्याच्यापेक्षा चांगली शस्त्रक्रिया तो राजकारणामध्ये आल्यानंतर करतो. याचं उदाहरण जे आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे आहे. आता जे आहे दुसरे डॉक्टर आहेत इकडे. डॉक्टर साहेब, आपल्या प्रचारासाठी इतकी मोठ्या संख्येमध्ये जनता उपस्थित आहे. लाडके भाऊ तर आहेत, पण लाडक्या बहिणी आणि आत्या देखील मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहे. आणि शेवटची आत्या जी आहे एकदम कान खोलून जे आहे ते सगळ्या गोष्टी ते ऐकते ऐकते की नाही? आणि असा रिस्पॉन्स कधी मिळालाय का? आता मी याच्या अगोदर दोन सभा केल्या, आता धुळ्याला एक केली, शिरपूरमध्ये देखील अशाच आत्या आणि बहिणी ज्या आहेत, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होत्या. आणि तिथे देखील एक ठाकूर होता, इथे जसा आहे, बरोबर ना भुसे साहेब? तिथे तर निवडणुका पहिल्या होतच नव्हत्या,
शोले का ठाकुर बनाने का उसको.
पण आता तिथे देखील निवडणुका ज्या आहेत या एकदम अटीतटीच्या झालेल्या आहेत. कारण की लोकांचा विश्वास जो आहे हा शिवसेनेवरती, धनुष्यबाणावरती जो आहे वाढत चाललेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवरती, आपल्या लाडक्या भावावरती जो आहे हा वाढत चाललेला आहे. आपल्याच आशीर्वादाने या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार पूर्ण मोठ्या बहुमताने निवडून आलं. इथे गुलाबराव पाटील म्हणत होते लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाच्या 31 जागा निवडून आल्या. आणि 31 जागा निवडून आल्यानंतर महाविकास आघाडी आता बोलली की आता काय महायुतीचं सरकार परत येत नाही. मग ते लागले त्यांच्या कामाला, चल तू ये मंत्री बन जा, तू वो मंत्री बन जा, तू मुख्यमंत्री बन जा, तू उपमुख्यमंत्री बन जा. खाते वाटप इलेक्शनच्या अगोदरच जाहीर. आणि मग एंट्री झाली लाडक्या बहिणींची, एंट्री झाली लाडक्या बहिणींची. आणि लाडक्या बहिणींनी पूर्ण पिक्चर बदलून टाकला आणि त्या ठिकाणी महायुतीचं सरकार जे आहे मोठ्या मजबूतीने आपण सगळ्यांनी बसवलं. ही एवढी ताकद जी आहे ही लाडक्या बहिणींची आहे, एवढी ताकद आपल्या लाडक्या भावांची आहे, शेतकऱ्यांची आहे.
म्हणून या निवडणुकीमध्ये देखील आपण जसं गुलाबराव पाटील साहेब इथे म्हणाले की ही निवडणूक जी आहे फक्त डॉक्टर बाविस्करांची नाही, ही निवडणूक जे इथे आमचे उमेदवार शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन उभे आहेत त्यांची नाही, ही निवडणूक आपली सुद्धा आहे. ही निवडणूक आहे सर्वसामान्यांची आणि सर्वसामान्य जेव्हा निवडणूक लढतो तेव्हा रिझल्ट जो आहे हा कसा येतो हे महायुतीचा सरकार जेव्हा बसलं विधानसभेमध्ये आपण पाहिलं. ती निवडणूक सुद्धा सर्वसामान्याच्या घरातून आलेल्या एका नेतृत्वाची. माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ती निवडणूक लढली गेली आणि सर्वसामान्य जे आहे घरातून बाहेर निघाले आणि मतदान केलं आणि महायुतीचं सरकार स्थापन झालं. आता देखील आपल्यामधूनच एक युवक जो आहे, एक डॉक्टर जो आहे आपल्या समोर उभा आहे आणि मला वाटतं डॉक्टरांचं काम कोविडमधलं गुलाबराव पाटील साहेबांनी सांगितलं आपल्याला, आपले दुःख समजून घेणाराचं आपलं दुःख काय आहे, आपल्या वेदना काय आहेत या समजणाऱ्याला जे आहे हे आपण मतदान केलं पाहिजे. समोर जी आहे मोठी ताकद आहे, पण आपल्याकडे जो आहे या सगळ्या लाडक्या बहिणींचा जो आहे आशीर्वाद आहे, लाडक्या भावांचा आशीर्वाद आहे, तर डॉक्टर मला वाटत नाही. आणि शिरीष भाऊ, तुमचं काम जे आहे हे या मतदारसंघामध्ये खूप मोठं आहे. अगोदर आपण एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये होतो,
सोबतच.
तिकडे जे आहे
हो, नंदुरबारमध्ये.
नंदुरबारमध्ये जे आहे ही परिस्थिती वेगळी होती. मी नंदुरबारमध्ये पण सकाळी सभा घेतली तर तिकडे जे एकमेकांच्या विरोधामध्ये होते ते सगळे नंदुरबारमध्ये एकत्र झाले. आणि शिरीष भाऊंची ताकद जी आहे ती या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये मोठी आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली जे आहे मोठं काम झालं आणि आज दुःखात असून सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी जे आहे हे मैदानात जे आहे उतरण्याचं काम जे आहे शिरीष भाऊ यांनी केलेलं आहे. मला वाटतं आपण सगळ्यांनी देखील त्यांच्या मागे जे आहे ते उभं राहिलं पाहिजे. शिरीष भाऊंच्या कारकिर्दीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, त्याचबरोबर आता येतानाच मी एक नाट्य मंदिर पाहिलं, खूप दिमाखामध्ये ते नाट्य मंदिर उभं आहे. कुठल्याही नगरपालिका नगर परिषदेमध्ये नाट्य मंदिर होणं हे देखील खूप मोठी गोष्ट असते. नाहीतर वॉटर मीटर आणि गटर याच पलीकडे जे आहे नगर परिषदेची आणि महानगरपालिकेची निवडणूक जात नाही, तर एवढं मोठं नाट्य मंदिर जे आहे त्या ठिकाणी आपण उभं केलं, रंगमंच जे आहे त्याचं सुशोभीकरण केलं.
त्याचबरोबर प्रशासकीय इमारत जी आहे तिथे बांधण्याचं काम देखील आपण केलेलं आहे. मला वाटतं एवढी सगळी मोठी कामं जी आहेत ती आपल्या माध्यमाने इथे झाली. या शहराचे अजून प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न आहे. आज या ठिकाणी पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब स्वतः आहे. जल जीवन मिशनच्या अंतर्गत या महाराष्ट्रामध्ये एक वेगळी क्रांती जी आहे ही झालेली आहे. वेगळ्या गावोगावामध्ये जे आहे जल जीवन मिशनच्या अंतर्गत पाण्याच्या पाईपलाईन जे आहे, पाणी जे आहे पोचवण्याचं काम जे आहे महायुतीच्या सरकारच्या मार्फत जे आहे गुलाबराव पाटील साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं आपले प्रश्न देखील, आपली जी समस्या आहे ती समस्या देखील गुलाबराव पाटील साहेब याच्यामध्ये आपण योग्य प्रकारे लक्ष घाल, पर्सनली याच्यामध्ये लक्ष द्या. आपण सगळीकडे गावोगावी जे आहे पाणी देण्याचं काम केलेलं आहे आणि आपण चांगल्या चांगल्यांना पाणी पाजण्याचं काम पण केलेलं आहे. तर आपण थोडी लक्ष इकडे जर दिलं तर समोरच्याला मला आता मी ते जसं बोलतो तसं मी बोलू शकत नाही, मला काहीतरी थोड्या आचारसंहिता असते. पण आपल्या ज्या सगळ्यांच्या भावना आहेत, आपल्या ज्या सगळ्यांच्या समस्या आहेत, या समस्येचं निराकरण करण्यासाठी जे आहे आपल्याला शिवसेनेला निवडून द्यायचं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतात, दिवस रात्र जे आहे सर्वसामान्यांसाठी झटणारा एकच नेता या महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचं नाव एकनाथ संभाजी शिंदे. आज शिंदे साहेबांनी जेव्हा उठाव केला, या सगळ्यांनी जेव्हा त्यांची साथ दिली, तेव्हा लोक म्हणत होते की किती दिवस सरकार चालेल, सरकार बनेल की नाही बनेल. शिंदे साहेब जेव्हा उठाव करून गेले तेव्हा ही सगळी मंडळी, भुसे साहेब असतील, त्याचबरोबर गुलाबराव पाटील साहेब असतील, सर्व कार्यकर्ते असतील, हे शिंदे साहेबांबरोबर उभे राहिले. लोक इथे म्हणत होते यांची सरकार जे आहे काय बनणार आहे आणि सरकार बनल्यानंतर जे आहे हे सरकार किती दिवस चालणार आहे, अशा वल्गना केल्या. पण हे सरकार चाललं, पण चांगलं काम पण केलं आणि मोठ्या बहुमताने जे आहे सरकार निवडून पण आलं आणि त्याचं श्रेय जे आहे आपल्या सगळ्यांना जे आहे त्या ठिकाणी जात. कारण की सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम गेल्या 2.5-3 वर्षांमध्ये आपल्या सरकारने केलं. एकही घटक असा राहिला नाही की त्याच्यापर्यंत सरकारी योजना पोहोचल्या नाही. म्हणून तर लाडक्या बहिणींनी जे आहे घरातून बाहेर निघून निघून आणि त्याचबरोबर त्यांच्या घरातील सगळ्यांना बाहेर काढून जे आहे हे धनुष्य बाणाला मतदान करण्यासाठी जे आहे प्रेरित करण्याचं काम केलं. तर विधानसभेमध्ये तर आपण एकदा केलेलंच आहे, बरोबर आहे ना, विरोधकांचं काम काढलेलं आहे. तर आपल्याला यावेळेस देखील डॉक्टर म्हणून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपल्या समोर आहे.
आपल्याला ह्यांना मत देताना आपल्या समोर जो आहे आपल्या भावाचं चित्र जे आहे, आपल्या भावाचा चेहरा जो आहे आला पाहिजे. एकनाथजी शिंदे साहेबांना आपण मत देताय, डॉक्टरांना मत देताय म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांना मत देताय, एवढा विचार करून जे आपण मत द्या. कारण की आम्ही आपल्याला इथे आश्वासन कुठलं देण्यासाठी आलो नाही, पोकळ आश्वासन आम्ही देत नाही. शिंदे साहेब पण कोणाला पोकळ आश्वासन देत नाही, जे जे बोलतात ते ते करण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. म्हणून शिंदे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलेलं आहे. शिंदे साहेबांनी आम्हाला इथे पाठवलेलं आहे, आपल्याला सांगायला पाठवलंय की आपल्या या शहराला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी नगरविकास विभागाच्या माध्यमाने असतील, पाणी पुरवठा विभागाच्या माध्यमाने असतील किंवा त्याचबरोबर पर्यटनाच्या माध्यमाने असतील. शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब देखील इकडेच आहे. साने गुरुजींची ही कर्मभूमी आहे आणि साने, मला वाटतं की साने गुरुजींचं स्मारक इथे होणार होणार काही लोक म्हणाले, पण अजूनपर्यंत जे आहे ते झालेलं नाही. मला शिक्षण मंत्र्यांना देखील सांगायचं आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांना देखील मी स्वतः सांगणार आहे की या ठिकाणी जे आहे साने गुरुजींची ही कर्मभूमी राहिलेली हे शहर जे आहे या शहरामध्ये एक चांगलं स्मारक देखील झालं पाहिजे. तर आपल्याला एवढंच सांगतो की आपण विधानसभेमध्ये जो आशीर्वाद दिला शिवसेनेला, शिंदे साहेबांना, तोच आशीर्वाद जो आहे आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना आणि त्याचबरोबर सगळ्या आमच्या उमेदवारांना आपण द्यावा. आणि यावेळेस आपलं मतदान जे आहे, नेहमी आपण किती मतदान करायचो नगर परिषदेला, नगरपंचायतीला किती करायचो? एकच. जशी लाडक्या बहिणींची ताकद वाढली, आता मतदान करायची पण ताकद वाढलेली आहे. आता एका व्यक्तीने किती मतदान करणार आहे? एक व्यक्ती, अरे वा, एक व्यक्ती जो आहे 3 मतदान करणार आहे आणि तिन्ही मतदान जे आहे शिवसेनेच्या धनुष्यबाणाला जे आहे आपल्याला करायचं. नाहीतर गुलाबराव पाटील साहेब म्हणाले की लक्ष्मीचं दर्शन जे आहे काही लोक घडवतील, पण मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं, आपण विश्वास शिंदे साहेबांवरती दाखवला. शिंदे साहेबांनी जे आहे गोरगरिबांचे प्रश्न जे आहे समजून घेतले आणि प्रत्येकाला न्याय देण्याचं काम, प्रत्येकापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी केलं. तर या सगळ्या भूलथापांना जे आहे ते आपण बळी पडू नका. आपण जे आहे हे तिन्ही उमेदवारांना, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आणि त्याचबरोबर जे 2 उमेदवार उभे राहतील त्यांच्या समोरील धनुष्य बाणाचं बटन दाबून जे आहे आपल्याला तिन्ही उमेदवारांना जे आहे मोठ्या बहुमताने जे आहे विजय करायचंय. करणार की नाही विजय? हात वर करून जे आहे मला सगळ्यांनी सांगायचंय. डॉक्टर, एवढी जनता आहे, दोन्ही हाताने मतदान करणार आहेत, बरोबर ना?
तर आपण सगळ्यांनी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून येणाऱ्या 2 तारखेला आपलं भविष्य, आपल्या मुलाबाळांचं भविष्य चांगलं करण्यासाठी जे आहे हे शिवसेनेला आपण मतदान करा. आणि शिवसेनेचा नगराध्यक्ष झाल्यावरती ज्या ज्या प्रश्न या समस्या या शहरामध्ये आहेत त्या सगळ्या समस्या ज्या आहेत सोडवण्याचं काम आम्ही सगळे लोक जे आहे हे जातीने या सगळ्या जातीने जे आहे आम्ही लक्ष घालू. त्याचबरोबर आपल्याकडे खूप वर्षापासूनचा प्रश्न आहे पाडसळे धरण, त्याचा देखील प्रश्न जो आहे गेल्या अनेक वर्षापासून आहे. तर त्याच्यासाठी देखील जे आहे हे जे काय फॉलोअप करायला लागेल, पाठपुरावा करायला लागेल, तो नक्कीच आम्ही या ठिकाणी करू. आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करतो, येत्या 2 तारखेला शिवसेना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून सगळ्या शिवसेनेच्या उमेदवारांना आपण निवडून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.